नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हे बघा, माझ्या मागं जे दिसतंय ते 3 HPचं सोलर आहे, ज्यामध्ये इकोझन कंपनीचं सोलर हे त्यांना भेटलेलं आहे. तर आपण आज हा व्हिडिओ जो बनवतोय, तर हे बघा, इथं सोलर आहे आणि सर घर दाखवा त्यांना. इथं शेजारी घर आहे. म्हणजे काय की आपल्याला फक्त म्हणजे एकदम जवळ घर आणि सोलर बसवलेलं आहे. तर याचा फायदा आपण फक्त मोटरीसाठी न घेता आपण घरासाठी सुद्धा आपण याचा फायदा घेऊ शकतो आणि तो कसा घेणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. तर बघा, आता हे सोलर पॅनल आहे, तुम्हाला त्या बाजूने कंट्रोलर दाखवतोय मी. स्टॉप कर. तर मित्रांनो, हे बघा, हे आपलं कंट्रोलर आहे, इकोझनचं कंट्रोलर आहे बसवलेलं. कंट्रोलर सोलर हे कोणत्याही कंपनीचं असू द्या, आपल्याला फरक नाही पडत. 3 HP असेल, 5 HP असेल, आपण त्यासाठी सिस्टमॅटिक त्या गोष्टी बनवू शकतो. आता माझ्या मागं जे दिसतंय हे आपण बोलतो याला चेंज ओव्हर स्विच. हे बघा, याला खटका बोलू शकतो आपण याला. हे खटका म्हणजे काय की हा आपण वर केला तर आपलं घर चालणार, म्हणजे घरावरचं जे इन्व्हर्टर असेल ते इन्व्हर्टर चालणार. आणि जर आपण खाली करतोय तर आपली जी मोटर आहे, जी सोलरची मोटर आलेली, ती मोटर त्याच्यावरती चालणार आहे, बरोबर. तर यामध्ये बघा, आपण जर खटका खाली करतोय, आता बघा, कंट्रोलर दाखवा सर. कंट्रोलरमध्ये तुम्हाला इथे दाखव कंट्रोलर. कंट्रोलरमध्ये तुम्हाला स्क्रीन दिसत नाहीये, बरोबर, काहीच लाईट लागत नाहीये, बरोबर. आता आपण काय करतोय, खटका जो आहे तो आपल्याला वर करायचा आहे. तो वर केल्यानंतर ते स्क्रीनमध्ये लाईट लागणार आहे. तर बघा, इथे आपल्याला दिसतंय स्क्रीनमध्ये लाईट लागते, म्हणजे लाईट आता इलेक्ट्रिक मोटर, जी मोटर आहे आपली सोलरची मोटर आहे, ती मोटर आपण चालू करू शकतो त्यावरती. आणि यानंतर हाच खटका हा जो आपण प्लेन करतोय, हे बघा, मीडियम घेतोय, न्यूट्रलला जेव्हा घेतो आपण, न्यूट्रलला घेतल्यानंतर ती जी लाईट आहे ती हळूहळू बंद होणार, कारण लगेच सप्लाय सोलरचा कधीच बंद होत नसतो. आता बघा, बंद झाले, बंद झालेले दाखवले, बंद झाले. आणि तोच खटका आपण जर आपण खाली करतोय या बाजूला, तर आपण आता पुढे इन्व्हर्टर दाखवतो, इन्व्हर्टरमध्ये आपल्याला तो सप्लाय येणार आहे. हे बघा, या बाजूला आपण ईस्टमॅनचं जे इन्व्हर्टर आहे, MPPT inverter आपण वापरलेला आहे यामध्ये. आणि त्याच्या मागच्या बाजूला आपण 2 बॅटरी यूज केल्यात, 150 व्होल्ट अँपिअरच्या ज्या बॅटरी असतात त्या आपण यूज केलेल्या आहेत. यामध्ये बघा, इन्व्हर्टरचा पॉईंट इथं आहे आणि आपण या बाजूने हे जे पाईप दिसतोय आपल्याला, या बाजूने आपण बाहेरून ते कनेक्शन आणलेलं आहे. तर मित्रांनो, कुठेही असाल तुम्ही, महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल, तुम्हाला अशी सिस्टीम करायची असेल तर तुम्ही Sonai Enterprises ला संपर्क करू शकता. धन्यवाद सर्वांना.